नमस्कार मंडळी, Kitchen queen rohiniमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण खानदेश स्पेशल चमचमीत असा पाटवडी रस्सा तयार करूया. चला तर मग भाजीसाठी वाटण तयार करून घेऊ. इथे मी चार पाच छोटे कांदे भाजायला ठेवलेले आहेत, एक टोमॅटो आणि एक अख्खा लसूण. सगळे पदार्थ खरपूस भाजून घेऊ. आपला मसाला जेवढा खरपूस भाजला जातो तेवढी भाजी चविष्टही होते. कांदा लसूण आलटून पालटून सगळ्या बाजूने एकसारखा भाजून घ्या. आता इथे गॅसवरतीच आपण खोबरेही भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे जर गॅसवरती मसाला भाजून घेतला ना तर भाजीची चव अगदी चुलीवर बनवलेल्या भाजीसारखीच येते. इथे आपला सगळा मसाला भाजून तयार आहे. आता आपण मसाला गार होऊ देऊ आणि मिक्सरच्या भांड्यात घालून एकदम बारीक पेस्ट तयार करून घेऊ. आधी आपण लसणाच्या पाकळ्या मोकळ्या करून घेऊ. एक इंच अद्रकचे तुकडे, दीड चमचा धना घालते. धने मी आधीच भाजून घेतलेले होते. अर्धा चमचा जिरे, साठवणीतला कुठलाही गरम मसाला घालते दीड चमचा, एक चमचा लाल तिखट आणि कोथिंबीरीच्या थोड्या काड्या घेतलेल्या आहेत. आता मसाल्यात थोडे पाणी घालून मसाला बारीक वाटून घेऊ. चला आता आपला इथे मसाला तयार आहे. आता आपण पाटवडीसाठी लागणारे पीठ तयार करून घेऊ. इथे मी दीड वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या मी जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालते. थोडी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली, एक चमचा लाल चटणी पावडर, पाव चमचा हळद. चटणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घाला. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि एक छोटा चमचा तेल. आणि आता थोडे पाणी घालून घट्ट गोळा तयार करून घेऊ. पाटवड्यांचे पीठ घट्टच मळा म्हणजे पाटवड्या छान लाटता येतात. आता इथे आपला गोळा तयार आहे. आता आपण थोडे तेल लावून घेऊ आणि पोळीपेक्षा थोडे जाड लाटून घेणार आहोत. तुम्ही तेल किंवा कोरडे बेसन पीठ लावूनही पाटवड्या लाटू शकता.
खूप जास्त जाडसर पाटवड्या लाटू नका, नाहीतर खायला चविष्ट लागत नाही. इथे आपले पोळे आता लाटून झाले आहे. आता आपण कटरच्या साहाय्याने कापून घेऊ. तुम्ही चौकोनी किंवा त्रिकोणीही कापू शकता. मी इथे डायमंड शेपमध्ये कट करत आहे. तुम्ही बघू शकता आता इथे आपल्या पाटोड्या किती छानपैकी तयार झालेल्या आहेत. आता आपण पाटोड्या एका डिशमध्ये काढून घेऊ आणि गॅसवरती कढई ठेवून भाजीला आता फोडणी करून घेऊ. आता मी इथे कढई तापल्यावर कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालते. तेल छान तापले की आता आपण एक तेजपत्ता घालू आणि वाटून घेतलेला मसाला घालू. कमी गॅसवरतीच आता आपण मसाला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. इथे आता आपल्या मसाल्याला साईडने खूप छान तेल सुटलेले आहे. आता आपण भाजीसाठी गरमच पाण्याचा वापर करणार आहोत, कारण गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला तरी खूप छान येते. रस्सा आपण थोडा पातळच राहू देणार आहोत, कारण पाटवड्या घातल्यानंतर रस्सा घट्ट होतो. भाजीत चवीनुसार मीठ घालते. आता आपल्या रश्श्याला खूप छान उकळ आलेली आहे. आता आपण मगाशी लाटून घेतलेल्या पाटवड्या रश्श्यामध्ये घालू. पाटवड्या घातल्यानंतर पाच ते सात मिनिटे मीडियम गॅसवरती भाजी शिजवू द्या. पाच ते सात मिनिटांनंतर पाटोड्या आपोआपच भाजीच्या वरती तरंगायला लागतात. आता मी इथे अर्धा चमचा चिकन मसाला घालून घेते. चिकन मसाल्यामुळे भाजीला खूपच छान चव येते. वरून थोडी कोथिंबीर घालू. परत एकदा भाजीला एक उकळी काढून घेऊ आणि तुम्ही ही भाजी पोळी, भाकरी किंवा भाताबरोबर सर्व करू शकता. मला तर ही भाजी खूपच आवडते. मी आठवड्यातून एकदा तरी नक्कीच करते. तुम्हालाही ही भाजी आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.